एक डॉक्टर त्यांच्या स्वतःच्याच हॉस्पिटलमध्ये अगदी घाईघाईने जोराजोराने पळत आले. जसंही ते ऑपरेशन थिएटरच्या जवळ आले, 4-5 पेशंटकडच्या लोकांनी त्यांना घेरून घेतलं आणि पेशंटच्या कुटुंबाकडचे लोक त्यांना विचारायला लागले की असे काय डॉक्टर आहेत तुम्ही, इतक्या उशिरा आले, दवाखाना उघडून ठेवलाय, लवकर येत नाही, आमचा मुलगा आजारी आहे, त्याचं किती रक्त वाहत आहे, आमचा मुलगा इतका सिरियस आहे आणि तुम्ही आत्ता येत आहेत, त्याच्याबरोबर काही बरं वाईट झालं तर काय कराल तुम्ही? खरं तर आमच्यानेच चुकलं, आम्ही त्यांना तुमच्या दवाखान्यात घेऊन आलो, या जागी तुमचा मुलगा असता तरीही तुम्ही असेच उशिरा आले असते का? डॉक्टर त्यांना म्हणाले की साईडला व्हा, मला माझं काम करू द्या, मला आतमध्ये जाऊ द्या. डॉक्टर आतमध्ये गेले, पण ह्या लोकांचं बोलणं मात्र सुरूच होतं. असं काय डॉक्टर आहे हा, आम्ही एवढं बोलत होतो पण याला एक उत्तर देणं सुद्धा गरजेचं वाटलं नाही, हा तसाच मध्ये घुसून गेला. काही 1-1.5 तासात डॉक्टर ऑपरेशन करून ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आले. जसंही डॉक्टर बाहेर आले, हे पेशंटकडच्या कुटुंबाच्या लोकांनी पुन्हा डॉक्टरांना घेरून घेतलं आणि पुन्हा प्रश्न विचारायला लागले की काय झालं, कसा आहे आमचा मुलगा, त्याला बरं वाटतंय ना, हे ते. डॉक्टर म्हणाले की हो, तो आता व्यवस्थित आहे आणि मला जाऊ द्या, हे सगळे प्रश्न तुम्ही नर्सला विचारा. एवढं बोलून डॉक्टर अति घाईघाईने तिथून निघून गेले. कुटुंबातील लोकांना अजून राग आला की हा डॉक्टर अतिशय घमंडी आहे, याला कळतही नाही की समोरच्यांशी कसं बोलायचं. तितक्यातच तिथे नर्स आली. त्या लोकांनी नर्सला विचारलं की आम्हाला सांग, या डॉक्टरमध्ये इतका कसा गर्व आहे, हा काय समजतो स्वतःला, हा आला तेव्हाही आमच्याशी काही बोलला नाही आणि निघताना सुद्धा काहीच बोलला नाही, याला साधं इतकंही कळत नाही का की पेशंटकडच्या लोकांशी कसं बोलावं ते, आणि हा स्वतःला डॉक्टर म्हणतो. त्या माणसांचं हे बोलणं ऐकून ती नर्स खूप इमोशनल झाली. ती म्हणाली की असं नाही आहे, ते डॉक्टर खूप चांगले आहेत, तुम्हाला माहिती नाही आहे, त्यांच्या मुलाचं आजच एका रोड ॲक्सिडेंटमध्ये निधन झालं, सायंकाळी त्यांच्या मुलाची अंत्यविधी आहे, पण तरीसुद्धा ते तुमच्या मुलाचं ऑपरेशन करण्यासाठी घाईघाईने आले आणि म्हणूनच ते घाईघाईने निघूनसुद्धा गेले, तुमच्याशी काहीही बोलले नाही. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला शिकवते की बऱ्याचदा बऱ्याचदा आपण समोरच्याची सिच्युएशन समजून न घेता त्याला जज करायला लागतो, रिॲक्ट करतो, त्याला काहीही बोलायला लागतो आणि मग नंतर ज्यावेळी आपल्याला खरं काय ते कळतं तेव्हा आपल्याला गिल्ट फील होतं आणि तेव्हा आपण त्या व्यक्तीची माफीसुद्धा मागतो. पण मला सांगा, नंतर माफी मागून नंतर रिअलाईज करून त्या व्यक्तीला आपल्यामुळे जो त्रास झाला आहे तो पुसला जाणार आहे का? म्हणूनच कधीही कुणाला जज करण्याआधी, त्याला काहीही बोलण्याआधी त्याची परिस्थिती समजून घ्या. तो तुमच्याशी असं का वागतोय हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. कदाचित तुम्हाला कळेल की तो तुमच्या भल्यासाठीच तुमच्याशी तसं वागतोय.